रत्नागिरी जिल्ह्यातील सुखदर या गावी भवानी देवीची जत्रा भरते. या जत्रेला दूरदूरचे भाविक येतात. सालाबादप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी यात्रेला याही वर्षी भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. देवीला जागवण्यासाठी गोंधळ जागर करण्यात आला. मानकऱ्यांनी देवीची पालखी नाचवली. मोठ्या उत्साहात गावकरी देवीच्या उत्सवात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. दापोली खेड तालुक्यातील हजारो भाविकांनी देवीच्या जत्रेला हजेरी लावत भवानी देवीचे दर्शन घेतले. नवसाला पावणारी देवी अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे अनेक भाविक या ठिकाणी येऊन नवस बोलतात व तो नवस फेडतात देखील. भवानी देवीच्या जत्रेची परंपरा सुखदर गावाने जपली आहे. पाहुयात.
माझे नाव रंजना रवींद्र जाधव, कानोले काजी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. मी गेल्या वर्षी नवस बोलायला आली होती या मुलाच्या लग्नाबद्दल. ते देवीनी नवस जिंकला, ते नवस फेडताना आली. मी देवी नवस जिंकला आहे.
पौष पौर्णिमा म्हटलं की सुंदरचा जत्रोत्सव. दरवर्षी सालाबादप्रमाणे पौष पौर्णिमेच्या दिवशी सुंदरचा जत्रोत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. खेड, दापोली, मंडणगड, रत्नागिरी, चिपळूण, संगमेश्वर या विभागातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येत असतात आणि आल्यानंतर त्यांचे नवस बोलले जातात आणि यावर्षी बोललेले नवस दुसऱ्या वर्षी फेडण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. इथे भवानी आणि एकेरी देवीची पालखी नाचवली जाते. पालखी नाचवताना प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि इथे असणारी दुकानं, खाण्यापिण्याची व्यवस्था चांगली. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे येणारे जे भाविक आहेत ते आनंद चांगल्या प्रमाणे उत्साहात साजरा करतात आणि हा उत्सव गावातील सर्व ग्रामस्थ चांगल्या चांगल्या प्रकारे साजरा करत असतात.
मी अशोक श्रीपद लोणीकर, राहणार सुखदर. हे आमच्या सुखदर गावचे भवानी देवीची जत्रा उत्सव हा प्रत्येक वर्षाच्या पौष पौर्णिमेला जत्रा भरत असते आणि त्या पौर्णिमेच्या दिवशी दशकृषीत अखंड महाराष्ट्रातून, मुंबईपासून, रत्नागिरीपासून ते पुण्यापर्यंत जे भक्तगण आहेत ते या देवीनी नवस जिंकलेले असल्यामुळे ते दर्शनासाठी येत असतात. इथे त्या दिवशी खूप मोठी जत्रा भरते आणि सर्व भाविक हे देवदर्शनासाठी येत असतात. सकाळी 7:30 वाजल्यापासून रात्री 2-3 वाजेपर्यंत ही जत्रा भरत असते. त्याचप्रमाणे मधल्या 1-2 तासानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी सुद्धा ही जत्रा पहाटे 5 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत भरलेली असते. पंचकृषीतून आणि दशकृषीतून सर्व भक्तगण येत असतात. हे भवानी देवी ही नवसाला पावणारी देवी आहे. अनेक भक्त या देवीला नवस करत असतात. नवस करत असताना सुद्धा देवी पावल्यानंतर नवस फेडण्यासाठी सुद्धा आवर्जून येत असतात. अशा पद्धतीने हे देवीचे नवलाई आहे. कारण दिवसेंदिवस भक्तगण हा संख्या वाढत चाललेला आहे आणि पूर्वी 1-2 दिवसाची जत्रा असताना आम्हाला आता 2-2 3-3 दिवसाची ही जत्रा नियोजन करावं लागते. त्यामुळे या देवीचा उत्साह खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे आणि भक्तही वाढत चालले. आवर्जून देवदर्शनासाठी फार मोठ्या दूरवरून येतात आणि त्याप्रमाणे देवी नवसाला पावत आहे.